दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Lok Sabha निवडणुकीचे जी मतमोजणी सुरू आहे अपडेट. madhaloksabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी परत आपली आघाडी कायम ठेवलेली आहे आणि जवळपास एकोणीस हजार बावन्न मतांनी ते सध्या आघाडीवर आहे. तिथली मतमोजणी वेगानं सुरू आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर जे भाजपचे खासदार आहेत आणि दुसऱ्यांदा त्यांना उमेदवारी भाजपने दिली होती, ते मात्र आता पिछाडीवर आहेत आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी सध्या वाजवू लागलेली आहे. तुतारी हे चिन्ह या मतदारसंघात खूप गाजलं होतं आणि धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होतील असं सुरुवातीपासूनच बाकी सर्वच माध्यमांनी केलं होतं. त्यानुसार आता धैर्यशील मोहिते पाटील यांची विजयी घोडदौड सुरू आहे. मात्र दुसरीकडे solapurloksabha मतदारसंघामध्ये मात्र ट्विस्ट निर्माण होतोय. तिथं सध्या राम सातपुते भाजपचे जे उमेदवार आहेत ते आठ हजार मतांनी त्यांनी आघाडी घेतलेली आहे. मागील चार राऊंडपर्यंत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या आघाडीवर होता, मात्र नंतरच्या जे राऊंड झालेले आहेत त्याच्यामध्ये आठ हजार मतांच्या आसपास राम सातपुते यांना आघाडी मिळालेली दिसते आहे. pandharpur भाग असेल किंवा अन्य सर्व भागामध्ये प्रणिती शिंदे यांना चांगली मतं मिळालेली आहेत. मात्र मोहोळ, अक्कलकोट आणि सोलापूर शहरमधून राम सातपुते यांना मतं मिळताना दिसत आहेत. पहिल्यांदा प्रणिती शिंदे या आघाडीवर होत्या, आता राम सातपुते हे आघाडीवर आहेत. जसं जसे राऊंड मोजले जातील तसं तसं हे चित्र क्लिअर होत जाईल. दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचे बॅनर आता अकलूज परिसरामध्ये लावण्यास सुरुवात झालेली आहे. काल pandharpur भागात मतमोजणी अगोदरच बॅनर लागले होते, मात्र आज सकाळपासून जेव्हा धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतांची आघाडी घेतलेली आहे माढा लोकसभा मतदारसंघात, तेव्हापासून त्यांच्या समर्थकांनी अकलूजमध्ये आता खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचं अभिनंदन करणारे बोर्ड लावण्यास सुरुवात केलेली आहे. अद्याप मतमोजणी संपलेली नाही, किमान पंचवीस राऊंडपर्यंत ही मतमोजणी चालणार आहे आणि याकरता सायंकाळचे पाच वाजू शकतात.